तर नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कुरडया आमच्या तयार झालेल्या आहेत. तर कुणाला ऑर्डर टाकायची असली तर टाका.
होईल.
नुसतं हाटताना तर काढते तुमचा.
सावकाश सावकाश वाचा जरा.
हॅलो, गाटा गाटा लई थोड्या होईल.
आला ते बघलो.
एवढी मोठी चूल आहे तरी.
हे करताना हे होतं. धर ना.
पण ते कुठं नाही जाणार.
हॅलो.
पुढं नाही जाणार खाली.
<laughs> बारक्या चुलीवर तरी जरा भीती. तिकडून तिकडून दगड लावायला पाहिजे का एखादा?
होतो का नाही?
थोडं थोडं आता बघलेलं धरा तुम्ही.
गाठ हो.
हलवा ना मग.
अगं बाई, खरंच. त्या वहिनी कशा अशा गोल गोल फिरत्यात गोल. तर चिक शिजलाय आता आणि आमच्या आई आता भरून भरून देणार आहे. आणि इकडं वहिनींची सुरुवात झालेली करायला. गोल नाही येत काय हो?
गोल नाही
पडत नाही काय? छोटा चमचा पाहिजे होता काय आई? पहिल्यांदा.
ते वरचं कसं दिलं कडे राडायचं हे अजून.
एकदम मस्त झालाय बरं का. हो बघा वहिनी, असंच ना काय लय गॅप सुटलाय.
काहीतरी म्हण ना.
नाही, बरं आहे. नंतर एका खोल्यात होतात. हे का दबत नाही?
सोऱ्या दुसरा घे ना.
नाही.
थांबा बरं, याचे हे बघू दे.
हा चेंज झाला असेल. आपलं लय परफेक्ट झाले का रे दादा?
हम्म. ह्या सोऱ्यान लय भारी निघत्यात मम्मी.
ते बारीक आहे.
हा.
हे सोडा बघू दे बरं मला. हे याच आहे का? ते बघा बरं कसं लगेच निघलं ते पण येईनच ते.
थाळी बदली आहे मग.
आत्या, याची थाळी बदला गड्या.
हम्म. काय ग?
नाही येत.
यांनी जमतच नाही.
अगं तो दोन थाळ्या आहे त्याच्यामुळं होतंय शिल्पा.
अरे मग तुम्ही काढायचं का काय? तुम्ही असं केलं हो.
हा, आता लक्षात आलं तर.
बघा आता मग ते एक
ते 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 घेतो.
मी घासल्या आणि तशाच ठेवल्या.
मी म्हणते असं काय होतं, एक कुरडं येईना निघते त्याची.
तुझं तापली होय काय? माझा नाही दिला वहिनींना.
धर.
सगळं सारखं झालंय आता ते याच्यात डबल थाळी होती.
होय.
उरकून घ्या बरं का, गार झालं तर लय रेटायला.
ते का आता काढले, चांगली काढली.
ते थाळी केली. हं. घे, घे.
ते उचलून टाक ना का ह्याच्यात पातेल्यात, ते काय ठेवले ते आता दोन बसत्यान.
ते स्वर आहे माझ्याकडे होता बरं का वहिनी, किती भारी वाटतात ना त्याच्या, एकदम मोकळे मोकळे येतात ना. कोणतं कोणत्याला
नाही ते वरी वरी त्यातलं.
आई तो मी आता दिलेला आहे ना,
हां, मग तुला दांड का बदलायला काय गरज आहे?
तुम्हाला म्हणलं नाही चालत म्हणून.
ते बाजूला ठेव, मी आता तुला दिलेला.
आपला स्वरात ओळख होतो ग. आणि
याच्यात दे भरून, याच्यात याच वरच दे वहिनी. आता त्याने लई उगाचच काय येतात बघा किती मोठं ते.
बरोबर नाही ते.
हा बघा आता त्या दोन्हीमध्ये कन्फ्युजन आहे.
योग्य याचा.
दे इकडं.
तर अशा पद्धतीने ना कुरड्या केलेल्या आहेत आज. तर कोणाला पाहिजे असेल तर सांगा, ऑर्डर स्वीकारल्या जातील. तर कुरड्या आहे ना आता सुकलेल्या आहेत, त्याला पलटी करतोय आम्ही, आहे की नाही काही?
मग पलटी केल्या चांगल्या होत्यात का? का मोडात्यात?
नाही चिटकतील ना, त्याच्यामुळं मग हे करतोय, साडीला चिटकतील ना.
आणि मग तळ.
तर काढण्यासाठी ना पहिल्यांदा थोडासा आहे ना पाण्याचा हात लावायला लागतोय आणि मग उचलायचे, आहे की नाही काही?
भारी झाल्या पण आहे ना.
हा लय मस्त झाले बघा. कुणाला ऑर्डर टाकायची असली तर टाका. नवीन शुभारंभ केलाय आम्ही का काही.
आजच सुरुवात केलेली.
गारगारवाल्याची झाली का सुरुवात?
गारी गार लागला आता यायला रोज.
तर अख्खी खाट आता उलटी पालटी करून घेतोय, आहे की नाही?
असं.
हे एकदम मग ह्या बारक्या तारातले आहेत.
ही गाडी तुम्ही नवीन घेतली का आता?
हो.
कधी घेतली काय?
राहू द्या, कट करा, <laughs> बस करा.
का हो, गाडी चांगली निघालेली आहे ना.
नको.
धरा.